श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये amavashya तिथीला विशेष असे महत्त्व आहे. amavashya तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे amavashya तिथी असते आणि यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. जेव्हा amavashya सोमवारी येते तर त्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. तसेच या दिवशी आपण शिवलिंगाची पूजासुद्धा करायची असते. शिवलिंगावरती आपल्या समस्येनुसार आपण काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर आपण शिवलिंगावरती कोणकोणत्या वस्तू अर्पण करू शकतो याचा एक इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही जर पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. पंचांगानुसार फाल्गुन amavashya तिथी ही 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री 11:50 ही तिथी जी आहे तर ती समाप्ती होणार आहे. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सकाळीच एक फळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी, नोकरी व्यवसायात प्रगती, शिक्षणात मुलांची प्रगती व्हावी यासाठी, तसेच घरामध्ये सुखसमृद्धी यावी तर यासाठी तुम्हाला हे जे फळ आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येला महादेव जे आहेत तर त्यांचं जे तत्व आहे म्हणजे जे शिवतत्व आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि त्यामुळे आपल्याला हे फळ जे आहे तर ते घरी आणायचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जर धोत्र्याचे झाड असेल तर तुम्हाला धोत्र्याचे एक फूल, एक पान आणि एक फळ तर हे घरी आणायचं आहे. जर तुमच्या घराजवळ धोत्र्याचे झाड नसेल तर मार्केटमध्ये ज्या ठिकाणी फुले मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला धोत्र्याचे फूल किंवा फळ मिळू शकते. जे तुम्हाला मिळेल ते आणा, फूल आणा, पान आणा किंवा फळ आणा. यानंतर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील सर्व देवांची पूजा करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला सर्व देवांची पूजा करायची आहे. फक्त शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती तुम्हाला मागे ठेवायची आहे. सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर शिवलिंगाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याचा अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करा, तुम्ही दुधाचा गंगाजलाचा अभिषेकसुद्धा करू शकता. आणि यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे धोत्र्याचं फूल आणलं असेल किंवा पान आणलं असेल, फळ आणलं असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे जे फूल किंवा फळ असेल तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. परंतु हे अर्पण करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर हे जे फळ आहे तर ते तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. बघा, हे जे फळ आहे तर याला काटे असतात आणि काटे असलेले फळ हे आपण पूजेमध्ये वापरत नाही, परंतु धोत्र्याचे फळ असे एकमेव आहे की ज्याला शिवांच्या पूजेमध्ये खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आपल्याला हे फळ शिवलिंगावरती अर्पण करण्यापूर्वी आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून त्याला अभिषेक करायचा आहे. त्या फळाला आपल्याला चंदन किंवा भस्म लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला त्या फळाचा देठ आपल्याकडे येईल तर अशा पद्धतीने शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवसभर ते तुम्हाला तेथेच ठेवायचे आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळी सूर्य मावळण्याच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास म्हणजे प्रदोष काळ, तर या वेळेमध्ये हे फळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवरती ते तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तुमची जी मनोकामना आहे तर ती महादेवांना सांगायची आहे आणि ती मनोकामना पूर्ण व्हावी तर यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक लवंग लागणार आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये लवंग घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर एक लाल कागद घ्यायचा आहे. लवंग उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे. मी तो स्क्रीनवरती देत आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी लवंग आहे तर ती तुम्हाला त्या लाल कागदामध्ये गुंडाळून ठेवायची आहे आणि त्यानंतर ही जी लाल कागदामध्ये गुंडाळलेली लवंग आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही लवंग जी आहे तर त्या कागदासह ही तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा पर्स पॉकेटमध्ये ठेवायची आहे. अतिशय साधा सोपा अमावस्येचा हा उपाय आहे. यामुळे घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. आपले कर्ज फिटत नसेल, अडकलेले पैसे असतील तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तर तो उपाय म्हणजे आपल्याला काय करायचा आहे तर आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्याला जर वास्तुदोष असेल, आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि 7 वेळेला ओवाळून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे आणि थोडंसं दूर जाऊन तो टाकून द्यायचा आहे. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर त्या नारळासोबत ही निघून जात असते. तसेच तुम्ही मीठ मोहरी घेऊन ती सुद्धा मुख्य दरवाजावरून 7 वेळेला ओवाळून अग्नीमध्ये म्हणजे पेटत्या अग्नीमध्ये नेऊन टाकायची आहे किंवा खरकट्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमच्या घराची नजर जी आहे तर ती काढू शकता. तसेच तुम्ही अमावस्येला दही भाताचा उपायसुद्धा करू शकता. याचासुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, कारण एका व्हिडिओमध्ये एवढी सगळी माहिती देणे शक्य होणार नाही, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. दही भाताचा सुद्धा अतिशय प्रभावी आणि अचूक उपाय आपण अमावस्येला करू शकतो. यानंतरचा उपाय म्हणजे आपल्याला घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, एका पंतीमध्ये किंवा मोठ्या मातीच्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे कापूर घ्यायचे आहेत. यानंतर देशी गाईचं थोडंसं शेणकूट म्हणजे जी गौरी असते त्याचा थोडासा भाग घ्यायचा आहे. यानंतर 6 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, पिवळी थोडीशी मोहरी घ्यायची आहे, 3 वेलच्या घ्यायच्या आहेत आणि 1 तमालपत्र घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र घेऊन कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला शक्य असेल तर यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर शुद्ध तुपाची आहुतीसुद्धा द्यायची आहे. हा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि शेवटी आपल्याला मुख्य दरवाजामध्ये ही जी तुम्ही मातीची पंती किंवा मातीचा दिवा घेतलेला आहे तर मुख्य दरवाजामध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता नष्ट होत असते, घरातलं वातावरण सकारात्मक होत असते. प्रत्येक अमावस्येला तुम्ही या वस्तू तुमच्या घरामध्ये जाळू शकता. त्यानंतर जे आहे तर ते म्हणजे तुम्हाला खडे मिठाचा उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या घराची जी पश्चिम भिंत आहे तर त्या भिंतीला किंवा घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये किंवा शक्य असेल तर घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये लोखंडी वाटींमध्ये आपल्याला खडे मीठ जे आहे तर ते भरून ठेवायचे आहे. खडे मिठामध्ये नकारात्मकता शोषण्याची खूप मोठी शक्ती असते, खूप मोठी ताकद असते. त्यामुळे आपल्याला घराच्या 4 कोपऱ्यामध्ये किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा पश्चिम भिंतीच्या साईडला लोखंडी वाटीमध्ये हे खडेमीठ ठेवायचे आहे आणि तुम्ही हे खडेमीठ प्रत्येक अमावस्येला बदलायचे आहे. तर असे काही प्रभावी उपाय आहेत. वास्तुदोष, पितृदोष, आर्थिक समस्या, आजारपण तसेच घरातील कलह कमी करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता.